हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तरी ते सकाळ सकाळी देवपूजा चालू होती. सकाळी सकाळी जर देवपूजा वगैरे होऊन गेली तर घरातलं वातावरण अगदी प्रसन्न आणि छान वाटतं, कारण देवांसमोर दिवा वगैरे घरामध्ये जर असला तर मग सगळं वातावरण कसं फ्रेश वाटतं. तर काही वेळेला जर टिफिन वगैरेची घाई असली किंवा कुठे जायचं वगैरे असलं तर मग त्या टायमिंगला मात्र देवपूजा जी आहे ती घरातली कामं वगैरे करून मी निवांत करत असते. कारण देवपूजा म्हटली तर मग घाई गडबड करून तसं मला पण काही आवडत नाही आणि निवांत वेळ असला ना तर मग आपलं वाचन वगैरे किंवा पूजा जी आहे ती व्यवस्थित झाली तर मग जरा मनाला पण समाधानासारखं वाटतं. तर त्यामुळे ज्या टायमिंगला मला सकाळी टिफिन वगैरे बनवायचा असला तर त्यावेळेस फक्त आंघोळ वगैरे करून देवांना नमस्कार करून मग मी त्या कामांना सुरुवात करते. आणि मग किचनमधलं माझं जे काही सगळं आवरायचं असलं तर ते सगळं आवरून वगैरे मग मी माझी जी देवपूजा असते त्याला निवांतपणे अशी सुरुवात करत असते. मग त्याच्यामध्ये मग देवपूजा वगैरे सगळं माझं होऊन जातं आणि त्यानंतरचं जे वाचन वगैरे असतं ते सगळं करूनच मग कंप्लीट मग पुढच्या कामांना सुरुवात असते. कारण घाई गडबड वगैरे करून आणि अर्धचित्त आपलं कामांमध्ये असलं तर मग त्या देवपूजेलाही काही अर्थ नसतो. तर मस्त असं छान आपली अशी देवपूजा वगैरे झालेली होती आणि फुलं वगैरे जर देवांसमोर ठेवली ना तर मंदिर छान फ्रेश वगैरे वाटतं आणि मस्त प्रसन्न असं वातावरण वाटतं. तर असं आजची इथं सकाळ सकाळी मस्त छान अशी व्हिडिओला सुरुवात झालेली होती ती आपल्या देवपूजेने. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर बाल्कनी जी होती माझी अशी छान अशी क्लीन करून घेतलेली होती आणि त्यानंतर मग झाडांना पाणी वगैरे घालण्याचं जे काम होतं ते इथे करून घेतलेलं. तेही सकाळी खूप महत्त्वाचंच असतं झाडांना पाणी घालणं, कारण दुपारनंतर मग एकदाची आठवण चुकली तर मग झाडांकडे बघणं होत नाही. त्यामुळे सकाळीच तिकडे पण एक फेरफटका मारून घेते. आणि त्यानंतर मग जी सुरुवात झालेली होती ती आपली स्वयंपाकाला डायरेक्ट. तर स्वयंपाकामध्ये आज इथं मला बनवायचे होते छोलेची भाजी. तर त्यासाठी जरा शॉर्टकटच पद्धत मी ते वापरलेली होती. तर मग एका कापडमध्ये ना चहापत्ती टाकलेली आहे थोडीशी आणि चहापत्ती आणि आपले जे खडे मसाले असतात ना, दालचिनी, तमालपत्र माझ्याकडे नव्हतं म्हणून टाकलेलं नाही, तुमच्याकडे असलं तर टाकू शकतात. खडे मसाले मी कुठलेच जास्त वापरत नाही, त्याच्यामुळे मी अगदी थोडे थोडे घातलेले आहेत. काळी मिरी आणि वेलदोडा घातलेला आहे. तर हे सगळे याची अशी पोटली तयार करून घेतलेली आहे ते. आणि छोले जे आहेत ते रात्री मी भिजत घातलेले होते. आता त्याच्यामध्ये 2 बटाटे घातलेले आहेत आणि कांद्यांना बघा तुम्ही अशा प्रकारे मी मध्ये कट करून घेतलेलं होतं टोमॅटो आणि जी पोटली आपण तयार करून घेतलेली होती ती. आता हे सगळं याच्यात मिक्सरमध्ये टाकून झाकण लावून मी कुकरला आता चांगले चणे शिजेपर्यंत 2 ते 3 शिट्ट्या घेऊन घेणार आहे. आता छोले जे आहेत ते छान शिजेपर्यंत इकडे जी पुऱ्यांची कणिक आहे ती मळून घेते. तर आता पाण्यामध्ये हळद, मीठ घातलेलं आहे आणि ओवा घातलेला आहे थोडा क्रश करून आणि रवा घातलेला आहे एक छोटी वाटी. जर पुऱ्यांच्या कणिकमध्ये ना रवा जर घातला तर मग पुऱ्या छान फुगतात आणि जास्त वेळपर्यंत जरा त्या कुरकुरीत राहतात असे फुगल्यानंतर. तर मग त्याच्यासाठी थोडा एक वाटी मी याच्यामध्ये रवा घालून घेतलेला आहे. आता मस्त पीठ वगैरे मळून घेते, तोपर्यंत आपलं जे इथं छोले वगैरे आहेत ते पण शिजून होतील. तर मस्त छान असं घट्टसर पीठ मळून घेतलं. थोडंसं तेल लावून जी कणिक आहे ती मर्दून घेतलेली आहे मस्त आणि झाकण ठेवून आता 10 ते 15 मिनटं कणिक जी आहे ती मुरण्यासाठी ठेवून देते. थोडी घट्टच मळलेली होती मी कणिक आणि पुऱ्यांची कणिक आहे ना घट्ट मळलेली चांगली असते. जास्त सैल जर राहिली तर मग पुऱ्या लवकर नरम होतात, त्याच्यामुळे मग घट्टसर अशी कणिक मळून आता झाकण ठेवून 10-1 मिनटं तसंच ठेवते. तोपर्यंत आपली घरातली बरीचशी कामं होऊन जातात 10 ते 15 मिनटामध्ये. आणि त्यानंतर मग मी इथं छोले बघितले की शिजलेले आहेत किंवा नाही, तर मग छान शिजून गेलेले होते आणि कांदे वगैरे जे होते ते आता साईडला काढून घेत आहे. कांद्यांची तुम्हाला सांगितलेच ना की शॉर्टकट पद्धत जरा वापरलेली आहे मी. तर जी पोटली मी बनवलेली होती ना चहा पावडर आणि खडे मसाले घालून तयार केलेली, तर ती जर छोलेमध्ये शिजायला टाकली ना तशीच, तर मग भाजीला टेस्ट छान येते आणि रंगही छान येतो म्हणून घालतात ती. तर मग ते आता साईडला काढून ठेवली आणि जे आपले कांदे वगैरे होते, टोमॅटो आणि बटाटे, ते पण साईडला काढले. थोडेसे थंड वगैरे झाल्यानंतर बटाट्यांची जी साल होती ती काढून घेतली. थोडे गरमच होते पण मला जरा घाई होती, कारण मला सिद्धीच्या स्कूलमध्ये बुक्स वगैरे आणायला जायचं होतं, म्हणून मग पटापट स्वयंपाक करून मला बाकीची कामं आवरून स्कूलमध्ये जायचं होतं. तर त्यासाठी बटाट्यांची साल वगैरे काढून कट करून घेतले आणि परत छोलेमध्ये टाकून दिलेले आहेत. आता जे कांदे, टोमॅटो वगैरे त्याच्यात लसूण आणि अद्रक घातलेलं आहे फक्त आणि मिक्सरमध्ये जी आहे ती बारीक पेस्ट अशी तयार करून घेतली त्याची. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी वगैरे देऊन घेतली, त्याच्यात कढीपत्ता घातला आणि गॅस बंद केला. आणि गॅस बंद करून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी धना पावडर आणि लाल तिखट घातलेला आहे, थोडासा गरम मसाला, हळद, हे सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि वाटण घातलेलं आहे. त्यानंतर मग वाटण वगैरे घालून झाल्यानंतर परत गॅस चालू केलेला आहे. आता सगळं जे वाटण आहे ते छानपैकी असं मिक्स करून घेतलं आणि किचन किंगचा छोले मसाला त्याच्यात घातलेला आहे. आता थोडंसं पाणी घातलं भांड्यामध्ये मिक्सरच्या आणि मसाला छान व्यवस्थित असा परतवून घेतला आणि त्यानंतर मग जे आपण छोले वगैरे शिजवून घेतलेले होते आणि बटाटा तो त्याच्यात घातलेला आहे. पुरेसं असं पाणी घालून चवीनुसार मीठ घालून 5-1 मिनटं भाजी छान अशी शिजवून घेणार आहे. थोडेसे छोले आणि बटाटे जे आहेत ना ते मी कुस्करून घेते, कारण छोले कोणीच खात नाही घरामध्ये, रस्साच सगळे खातात. म्हणून मग त्याच्यातले जे छोले असतात ना ते थोडे कुस्करून घेतले तर भाजी छान घट्ट पण होते आणि सगळेजण खातात पण मग. तर भाजी वगैरे इथं मस्त छान तयार झालेली होती. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि दुसऱ्या गॅसवर आहे ना शिजण्यासाठी थोडा वेळ ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत म्हटलं आता पुऱ्या वगैरे ज्या आहेत त्या इथं लाटून घेत आहे. तर पुऱ्यांची कणिक पुन्हा एकदा पाटल्याला थोडंसं तेल वगैरे लावून मळून घेतली अजून एकदा आणि छोटे छोटे गोळे करून आता पुऱ्या इथे मी लाटून घेत आहे. तर चपातीसोबत जर म्हटलं तर मग मुलं वगैरे काही छोले खायला मागत नाही, त्याच्यामुळे पुऱ्यांसोबत जर छोले सांगितले तर मग अजून पोटभर मुलं जेवतात. तर असं काहीसं मुलांचं असतं की चांगलं वगैरे जर असलं तर मग थोडं एक्स्ट्राचे जेवतील आणि ज्या वेळेला चपाती वगैरे सोबत केले तर मग एवढं मन लावून काही खात नाही. भात वगैरे सोबत पण खातात, भात पण आवडतो. तर असं थोड्या थोड्या पुऱ्या लाटून एका साईडला मी तेल वगैरे तापवायला ठेवून दिलेलं होतं आणि तशाच लगे हात दुसरीकडे मग मी इथं पुऱ्या वगैरे तळून घेतल्या आणि मग त्यानंतर इथं हे आंबे वगैरे आणून ठेवलेले होते यांनी, म्हणजेच कैऱ्या. तर ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या आम्ही पिकवण्यासाठी आणलेल्या आहेत आणि त्यासाठी मग त्यांना सर्वात अगोदर आणून म्हटलं आता यांना मिठाच्या पाण्यामध्ये बादलीत मी टाकून ठेवलेल्या होत्या बराच उशीर, जोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे झाला तोपर्यंत. आणि मिठाच्या पाण्यामध्ये चांगल्या थोडा वेळ राहू दिल्या तशाच. आता मस्त स्वच्छ अशा धुवून घेत आहे त्या कैऱ्यांना. धुवून झाल्यानंतर मग कोरड्या करून त्यांना आहे ना वेदूला म्हटलं लगे हात तू ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या पुसून वगैरे घे, तेवढी मदत तिने केली. मग सगळे जे आंबे होते ते तिने पुसून काढले. मस्त छान मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत, म्हणजे आंबे आहेत ते पिकवण्यासाठी आणलेले. तर अशा पद्धतीने आपण घरीच जर आंबे आणून पिकवले ना तर खूप छान असतात. कारण कसं आहे, बाहेरचे जे आपण आणतो ते त्याच्यापेक्षा आधी पण मी आणलेल्या होत्या, पण ते मी व्हिडिओ शूट वगैरे करून काही दाखवलं नाही तुम्हाला. बाहेरचं कसं लिक्विड वगैरेमध्ये टाकून ते पिकवलेले असतात आणि ते आपल्यासाठी काही हानिकारकच असतात. म्हणून म्हटलं चला आता अजून आहे सीझन म्हणून घेऊन आले आंबे. तर मस्त छान अशा माझ्याकडे ही जी मोठी जी ब्लँकेट आहे ती मी घरीच शिवून घेतलेली आहे. त्याच्यात मग सगळे जे पुसून घेतलेले आंबे होते ते अशा पद्धतीने इथं रचून घेतलेले आहेत.
आणि थोड्या दिवसात म्हणजे 5 ते 6 दिवसामध्ये मस्त छान पिकून जातात. आधी पण केलं होतं आम्ही अशीच सेम प्रोसिजर करून आंबे पिकवायला ठेवलेले होते. मस्त छान पिकलेले होते आणि खूप गोड लागत होते आणि बरेच दिवस पुरले. मग ते हळूहळू पिकतात. 8 ते 15 दिवस आंबे आम्हाला पुरलेले होते. त्या टायमिंगला कमी आणलेले होते वाटतं. आता 6 डझन आंबे आणलेले आहेत आणि 6 डझन आंबे बाकीचे याच्यात ठेवले आणि बाकीचे जी पेटी होती त्याच्यात ठेवलेले आहेत. तर बाहेरचे लिक्विड वगैरे वापरून काहीतरी वापरून पिकवलेले आंबे आणण्यापेक्षा अशा पद्धतीने म्हटलं आपण हे आंबे पिकवून घेऊ, कारण आधीचे आंबे खूप छान झालेले होते. तर त्याच्यामुळे मग परत घेऊन आले आणि असे आंबे स्वच्छ वगैरे धुवून त्यांना मस्त असे याच्यात मी आता सगळे आंबे रचून घेतलेले आहेत. आता वरून मी त्याला असं झाकून वगैरे ठेवणार आहे आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच की किती छान पद्धतीने पिकलेले वगैरे आहेत. तर स्वतःनं तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच आपले येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.